धुळे जिल्ह्यातील कांदा उत्पादक शेतकरी मोठ्या अडचणीत सापडले आहेत. कांद्याच्या दरात झालेल्या मोठ्या घसरणीमुळे अनेक शेतकऱ्यांनी आपला कांदा चाळीमध्ये साठवून ठेवला आहे. काहींनी तर भाडे तत्वावर चाळा घेऊन कांद्याचा साठा केला आहे. मात्र सतत बदलत असलेल्या हवामानामुळे चाळीत ठेवलेला कांदा सडू लागल्याने शेतकऱ्यांची मोठी कोंडी झाली आहे. धुळे तालुक्यातील आर्णी गावासह इतर भागांमध्ये मोठ्या प्रमाणावर कांद्याची लागवड करण्यात आली होती. यंदा उन्हाळी कांद्याचे उत्पादन भरपूर झाले असले तरी बाजारात दर नसल्यामुळे शेतकऱ्यांनी कांदा विकण्याऐवजी साठवून ठेवला होता. गरजेच्या वेळी थोडा थोडा कांदा विकून पैसे मिळतील आणि खरीपासाठी खर्च करता येतील अशी त्यांची अपेक्षा होती. पण आता बदलत्या हवामानामुळे कांदा चाळीमध्ये सडू लागला आहे. कांद्याला मोठा वास येत असल्याने मजूरही मिळेनासे झाले आहेत. त्यामुळे कांदा चाळी फोडून सडलेला कांदा बाजूला काढण्याची वेळ शेतकऱ्यांवर आली आहे. यामुळे त्यांना आर्थिकदृष्ट्या मोठा फटका बसतो आहे.
हा उन्हाळी कांदा आपू चार बिघा लावलेला होता. अपेक्षा होती शेतकरीला वा भाव भेटील अशी, पण भाव वाढत नाही होता, त्याच्यामुळे मी चाळी भाड्याने भरून ठेवलेले आहे. आता जवळजवळ चार चाळे आहेत. आता जवळजवळ म्हणजे त्या दहा दहा हजारमध्ये ठेवलेले आहे, चाळीस हजार रुपये खर्च आहे त्याला. हो, पण आता पावसामुळे आणि गरमाईमुळे हा कांदा सडतोय. आता आता निवडण्याचं काम चालू आहे. बाया पण पळून गेल्यात. का बरं एवढा वास येतो ना, त्याच्यामुळे बाया पण पळून गेल्यात. आता घरच्या घर आम्ही करतोय त्याला थोडं थोडं, नाही तर ते मेंढीवाल्यांना बरवून बोलवून सगळा माल बाहेर उपसून फेकावा लागेल, कारण काही सापडणार नाही.
साधारणतः कितीचे नुकसान झालेले मग तुमचे आता?
साधारणतः म्हणजे जवळजवळ आता एक चाळीमध्ये दोनशे क्विंटल आहे, आठशे क्विंटल कांदा भरलेला आहे मी. त्याच्यामध्ये काय दोन तीन टारल्या सापडते असे निवडून निवडून, ते पण हा खर्च त्याला जवळजवळ ऐंशी नव्वद हजार रुपये खर्च आहे.
खर्च किती लागलेला होता तुम्हाला?
नुसता काढण्यापासून ती बियाण्यापासून हा भरण्याचा आणि मजुरीचं ते काही संबंधच नाही मग.
आता पूर्ण सडून गेलं.
हां.
Mdtv news साठी तालुका प्रतिनिधी दिलीप साळुंके, धुळे.